नमस्कार, कसेही बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता बरं का. हे बघा, आपल्याला बनवायचं आहे चिकनची बिर्याणी. चिकन बिर्याणी बनवायची आहे, त्याच्यासाठी एक किलो चिकन घेतलं आणि तीन साधारण कांदे कापून घेतले हे, आणि हा खडा मसाला घेतला. हे बघा, हे दालचिनीचे तुकडे आहे, हे दोन तीन मिरे आहे, ह्या लवंगा आहे, हे बघा, आणि हे चक्री फूल आहे. तर हे असं आपण करून घेतलं आणि कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये हे तेजपत्ता टाकला. हे बघा, दोन तीन तेजपत्ते टाकले. आणि आता आपल्याला याच्यात टाकायचा हा कांदा. हे बघा, हा कांदा टाकला आणि याच्यात हे खडे मसाले पण टाकून द्यायचे. हे बघा, हे खडे मसाले पण मी टाकते. आणि आणि हे छान परतवून घेऊ आपण. हे परतले की हे चिकन आहे. आता हे बारीक गॅस करून देऊ, तो कांदा तोपर्यंत होत राहील. आता हे चिकन मी घेतलेलं आहे, याला धुतलं चांगलं मिठाच्या पाण्याने. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला मीठ. हे बघा, एक किलो चिकन आहे हे, याच्यात मीठ टाकलं. आणि हे अद्रक, लसूण, कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या असं वाटून घेतलं आणि हे पण याच्यात टाकायचं आहे. हे सगळं याच्यात टाकून घेतलं मी छान. आता याच्यात टाकायची हळद. ही हळद पण आपण याच्यात टाकून घेऊ. हे बघा, आणि छान एकजीव करून घेऊ. तोपर्यंत हा कांदा होतो, तोपर्यंत याला एकजीव करून घेऊ असं छान. दहा मिनटं झालेले आहे. हे लावून ठेवलं होतं मी आणि झाकून ठेवलं होतं आणि हा गॅ गॅस बारीक केलेला होता. आता ही हिरवी मिरची कापलेली आहे, हे याच्यामध्ये टाकू आपण. तीन हिरव्या मिरच्या कापल्या मी उभ्या उभ्या आणि हे याच्यामध्ये टाकते. आता हे पण होईल. इकडे मी पाणी ठेवलेलं आहे हे तांदूळ टाक्यासाठी, ते तांदूळ धुवून ठेवले आणि हे पाणी ठेवलं. हे पाणी उकळलं की आपण हे तांदूळ याच्यात टाकू. हे बघा, हे मिरच्या पण छान झालेलं आहे. आता आता आपण हे चिकन याच्यात टाकू.
याला हळद, मीठ, हिरवा मसाला लावून हे चिकन याच्यामध्ये टाकलं. आता हे छान होऊ द्यायचं आपल्याला, असं हलवतच राहायचं, याच्यात पाणी टाकायचं नाही, पाणी सपशेल टाकायचं नाही, असं हलवत हलवत राहायचं. नंतर मग दहा पंधरा मिनिटांनी पाणी आपण याच्यात टाकू थोडंफार, असं शिजू द्यायचं, असं हलवत हलवत तेव्हा शिजते ते व्यवस्थित. आणि आता हे झालं, हे पाण्याला उकळी आली आहे बघा. आणि याच्यामध्ये मी दोन तीन लवंगा आणि हा दालचिनीचा तुकडा टाकला आहे, हे बघा. आता हे पाणी गरम झालं आहे, याच्यामध्ये आपण हे तांदूळ टाकू. याच्यात मी मीठ पण टाकलेलं आहे एक चमचा, ते काही दाखवलं नाही तुम्हाला. एक चमचा मीठ टाकलं आणि दोन तीन लवंगा टाकल्या, एक दालचिनीचा तुकडा टाकला. आता हे तांदूळ टाकते. आता हे असंच असंच हलवत हलवत राहायचं, हे असं छान काही झाक्याचं काही हलवायचं, काही झाक्याचं काही हलवायचं, असं छान राहू द्यायचं. आता मी एक घेमेलीच याच्यावर झाकून देते अशी आणि कमी गॅसवर शिजू देते. हे बघा, इथे मी हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलेलं आहे. आणखी आपण थोडं पाणी टाकून देऊ याच्यात. याच्यात गरम पाणी करून टाकायचं, पण मला कमीच टाकायचं आहे आता, म्हणून मी आणि हे घेमलं मी मुद्दाम झाकण ठेवलं याच्यावर, कारण कुकरले नाही शिजवत आहे आपण, म्हणून हे घेमलं झाकण ठेवलं आहे. आता आपण काय करू, हे एवढं पाणी टाकलं याच्यामध्ये. आता हे बघा, हे चटणी, हे चटणी टाकते मी याच्यात, आणि हा घरचा मसाला, आणि हे मॅगी मसाला नाही, हा चिकन मसाला, सॉरी हा चिकन मसाला आहे. आणि हे हळद, हे एवढे मसाले मी याच्यामध्ये टाकून दिले. आणि अगोदर मी हिरवं वाटण करून टाकलं होतं याच्यात आणि ते वेलदोडे वगैरे ते टाकलं. आता हे सगळे मसाले याच्यामध्ये आपण एकजीव करून घेऊ. याच्यात मी जास्त पाणी मिक्सर धुवूनच पाणी टाकलेलं आहे, दुसरं पाणी मी याच्यात टाकलेलं नाही. ते मसाल्याचंच पाणी सुटलं आणि हे चिकन छानपैकी शिजलं. आणि अजून ते दहा मिनटं आपल्याला हे मसाले शिजू द्यायचे याच्यामध्ये. आणि नंतर मग आपण थोडं लागलं तर गरम पाणी टाकू, नाही लागलं तर आपण हे तांदूळातलं पाणी मी गाळून घेतलं. हे बघा, हे तांदूळ झाले, तांदूळातलं पाणी मी बेसिंगमध्ये गाळून घेतलं. आणि हे बघा, हे अर्धवट शिजलेले आहे, अजून अर्धवट शिजायचे बाकी आहे. हे पण आपण याच्यामध्ये उबळून घेणार आहे. थोडा वेळ हिला दहा मिनटं होऊ देऊ. हे आता छान मस्त झालेली आहे. हिच्यात पाणी टाकलंच नाही मी, एक मिक्सरचं भांडं भरून पाणी टाकलेलं आहे आणि मसाल्याचं पाणी. हिच्यात पाणी टाकायचं काम नाही आहे. आता आपण काय करू, हा भात आहे ना याच्यात टाकून देऊ. थोडी भाजी काढून घेऊ आपण. हे बघा, अर्धी भाजी मी काढून घेतली आहे. आता आपण याच्यावर हा भात आथरून घेऊ. आता याच्यावर ही भाजी पेरून घेऊ.
हे बघा, हे असं करून घेतलं मी छान. आणि आता आपण गॅस बारीक करून देऊ. आणि या बिर्याणीला दम बसला पाहिजे म्हणून मी घेमेली झाकली आहे, याच्यावर झाकण ठेवलं नाही आहे. हे असं पॅक करून देऊ. बारीक गॅसवर दहा मिनटं परत हिला शिजवून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपली ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त अशी चिकन बिर्याणी मी तयार करून दाखवली आहे तुम्हाला, साधी आणि सिंपल. हे बघा, मस्त झालेली आहे. मी प्लेटमध्ये घेऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे मी चिकन बिर्याणी तुम्हाला करून दाखवलेली आहे. ही बिर्याणी जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का.